नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेविषयी आपल्या मनामध्ये काही शंका असतील तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातील ज्या शंका आहे तर त्या नक्कीच दूर होणार आहे. कारण मित्रांनो, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे नक्कीच जमा होणार आहे. ज्यांचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे तर त्यांना अप्रूव्ह होण्याची वाट बघावी लागणार आहे. ज्यांचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहे तर त्यांचा फॉर्म लवकरच अप्रूव्ह होईल, पण थोडा वेळ लागेल. त्यानंतर मित्रांनो, फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर त्यांना एडिट करा, परत सबमिट करा. जर एडिट होत नसेल किंवा एडिट ऑप्शन येत नसेल तर आपल्याला पुढच्या अपडेटची वाट बघावी लागणार आहे. त्यानंतर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर नवीन फॉर्म भरावा लागेल, पण नवीन फॉर्म सध्या भरले जात नाही, त्यामुळे पुढचे अपडेट येण्याची वाट आपल्याला बघावी लागणार आहे. त्यानंतर फॉर्म अप्रूव्ह झाला पण SMS verification पेंडिंगमध्ये आहे तर त्यांना काहीच करायची गरज नाही, कारण त्यांना या योजनेचा नक्कीच लाभ मिळणार आहे. मित्रांनो, नवीन फॉर्म ॲपवरून भरले जाणार नाही, त्यावरून तुम्ही फक्त स्टेटस चेक करू शकता. तर आपल्याला नवीन फॉर्म भरायचा असल्यास आपल्याला पोर्टल उपलब्ध करून दिलेला आहे. पोर्टलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आपल्याला या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला अर्ज आपण करू शकतो. आपल्याला काही अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.